Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari ही पारंपरिक असो किंवा फॅन्सी, साडीमध्ये लुक हा नेहमीच आकर्षक दिसतो आणि सध्या कमी रेंजमध्ये भरपूर भारी व्हरायटी साड्यांमध्ये पाहायला मिळत आहेत. तसेच प्रत्येकीच्या आवडीनुसार साड्यांची खरेदीही होत असते. अनेकींना अंगाला चापून चोपून बसणाऱ्या हलक्या साड्या आवडतात, तर काही जणींना मऊसूत, मुलायम, सिल्किश पॅटर्नच्या साड्या आवडतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या लेटेस्ट डिझायनर वर्कच्या साडीचा नवीन पॅटर्न पाहणार आहोत. सध्या अशा सिमर सितारा फॅब्रिकच्या लेटेस्ट साड्या अधिक फॅशनमध्ये आहेत. या साड्या मऊसूत, मुलायम असून या साडीचा बॉर्डर हेवी सिक्विन आणि एम्ब्रॉयडरी कटवर्क डिझाईनमध्ये येतो आणि सध्याच्या या ट्रेंडिंग साड्या ट्रेंडिंग कलर्स आणि पेस्टल कलर्समध्ये जास्त पाहायला मिळतात. ट्रेंडी आणि फॅन्सी लुकसाठी ही साडी बेस्ट ऑप्शन आहे आणि सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये सेक्विन वर्कच्या साड्या या हॉट सेलिंग साड्या आहेत. त्यामुळे या साड्या पार्टी फंक्शनमध्ये नेसण्यासाठी तुम्ही नक्की खरेदी करू शकता. या साडीवर तुम्ही साडीला कॉन्ट्रास्टिंग कलरची ब्लाऊज देखील पेअर करू शकता. या साडीवर साडीला रनिंग ब्लाऊज पीस येतो. या साड्या सोबर आणि आकर्षक डिझाईन वर्कच्या आहेत. या साडीची किंमत एक हजार सातशे पन्नास रुपये आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.